दुय्यम उपनिबंधकांना निलंबित करण्यात आलं. अतिरिक्त मुख्य सचिव Vikas Kharge यांच्या अध्यक्षतेत चौकशी समितीची स्थापना करण्यात आली. याबाबतचे निर्देश मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिले. पुणे तहसीलदार Suryakant Yewale यांना तत्काळ प्रभावानं निलंबित केलं. तसंच हवेली क्रमांक 3 चे दुय्यम उपनिबंधक Ravindra Karu यांचंही निलंबन केलं. मात्र आपण व्यवहार केलाच नाही अशी प्रतिक्रिया निलंबित तहसीलदार Suryakant Yewale यांनी दिली. तसंच निलंबनाचा आदेशही आपल्याला मिळाला नसल्याचं येवलेंनी सांगितलं. ABP माझाशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली.
हा व्यवहार जो झालेला आहे तर त्याबद्दल जो Parth पवारांचं नाव असलेला महारवतनाचा जो व्यवहार आहे तर त्याबद्दल तो व्यवहार नक्की का तुम्ही केलेला आहे?
नाही, मी काहीच व्यवहार केला नाही आणि त्याबाबत मला काहीच माहीत नाही.
नाही, तुम्ही व्यवहार केलेला नाही बरोबर, पण ज्या परवानग्या देण्यात आल्या त्या व्यवहाराला
परवानगी याच्याबाबत आमच्याकडून तर काय दिली गेलेली नाही, काय ती कल्पना नाही.
कोणाकडून मग दिली गेली? अच्छा, नाही, तुम्ही तहसीलदार आहात तर या ठिकाणी जे काही मुद्रांक शुल्क जे त्यांनी भरणं अपेक्षित होतं ते भरलं गेलं नाही. ज्या प्रकारची ती भोगवटा दोन पद्धतीची जमीन आहे आणि त्याला धरून आरोप करण्यात आले आणि त्यातून तुमचं निलंबन करण्यात आलं.
नाही, ती महारवतनाची जमीन होती याबाबत मला माहिती आहे, पण तो काय त्यांच्यात व्यवहार झालेला आहे तो दुय्यम निबंधक संबंधित कोण असतील त्यांच्याशी संबंधित आहे, आपल्याला ते ज्या सांगू शकतील त्याबाबत मला काय त्याच्याबाबत माहीत नाही.
हो, बर, हो हो हो, बर. अतिरिक्त जिल्हाधिकारी असतील तर त्यांच्याही संमतीशिवाय अशा प्रकारची जमीन जी आहे ती विकसनासाठी जाऊ शकत नाही, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मग माझ्याकडे ती फाईल आलीच नाही, म्हणजे आमच्याकडून ती कुठली परवानगी दिली गेलेली नाही किंवा तसं काय आमच्याकडून प्रस्तावित केलं गेलं नाही.
बर बर बर,
जो काय त्या व्यवहार झाला असेल किंवा जो दस्त झाला आहे, रजिस्ट्री झाली, तो संबंधित सब रजिस्टरकडे त्यांच्याशी संबंधित विषय आहे, तो या कार्यालयाशी संबंधित नाही.
अच्छा,
माझ्याकडून परवानगी दिली नाही किंवा प्रस्तावित केलेला नाही कुठला विषय, तर तो निलंबन माझ्याबाबत माझ्यावर कारवाई काय केली हेच मला माहीत नाही अजून.
बर. मग तुम्हाला बळीचा बकरा बनवलं जात आहे का?
नाही, आता मला तो आदेश प्राप्त झाल्याशिवाय त्याच्यात काय नमूद आहे मलाच म्हणजे अजून आदेश मिळाला नाही, त्यामुळे मी काय त्या विषयावरती बोलू शकत नाही आता.
बर.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Parth Pawar यांच्यावर होत असलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणाची गंभीर दखल घेतली.